नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर या अगोदर आपल्या भरपूर चॅनलवरती कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ अवेलेबल आहेत, सिरीज वाईज आहेत. तर इथे काय करते ना मी, जे काही नवीन ब्लाऊज क्लायंटचं आलं तर नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करत असते. आता हा आहे 3 पीस प्रिन्सेस कट, साईडला आहे त्याच्या टक्स आणि शिवाय याचा जे शोल्डर आहे अगदी कमी आहे. आता शोल्डर कमी असल्यावरती आपल्याला पुढची कटिंग कशी घ्यायची आहे याची डिटेल माहिती मी याच्यामध्ये सांगितलेली आहे. तसंच याचा गळा जो आहे ते खूप डीप आहे, पाठीमागे पण डीप आहे आणि फ्रंटला सुद्धा डीप आहे. तर आता यावेळेस आपल्याला शोल्डर किती घ्यायचे, आर्म होल राऊंड किती घ्यायचा आणि उतार किती द्यायचा हे सुद्धा गोष्टी लक्षात देणं खूप महत्त्वाचे आहेत. आणि छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत. शिवाय याचा जो गोट आहे ते वेगळ्या गोटच्या पायपिंगनं केलेला आहे, त्याचं मी डिटेल व्हिडिओ लवकरच बनवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, तर तुमच्या गोष्टी ज्या काही सांगितलेल्या असतात मिस होतात आणि मग तुम्हाला मग डाऊट राहतात. त्याच्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कंटिन्यू बघत राहा. खूप छोट्या छोट्या याच्यामध्ये मी मधून मधून टिप्स सांगितलेले आहेत. चला आता कंटिन्यू पुढे पाहूया. बोटनेक आता भरपूर याच्यामध्ये मी तुम्हाला डिटेल माहिती सांगितलेली आहे, पण तरीही आता काय करते ना, डबल कसं मोजमाप घ्यायचं आहे, डायरेक्ट ब्लाऊज पीसवरनं घेऊ शकतो आपण, बॉडी मेजरमेंटवरनं सुद्धा घेऊ शकतो. तर इथे ब्लाऊज पीस आलेला आहे, म्हणजे तयार त्यांचा शिवलेला जे काही जुना ब्लाऊज आहे त्यावरनं आपण माप कसं घ्यायचं त्यावरती आज आपण पाहूया. तर सगळ्यात पहिले आपल्याला उंची घ्यायची आहे, तसंच बॅक नेक सुद्धा आपण लगेचच मोजून घ्यायचं, कारण दोन्हीही माप जर आपण एक साथ घेतलं ना तर आपल्याला सोपं पडतं. तर इथे आहे तयार उंची 14, तर एक इंच आपल्याला प्रत्येक साईजसाठी 1 इंच आपल्याला ऍड करायचं असतं. तर 15 इंचवरती आपण इथे एक पॉईंट देऊन घेऊया, त्यानंतर एक सरळ रेष देऊन घेऊया. इथं आपला बॉक्स हा तयार झालेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे ना, आता इथे जर तुम्हाला डार्क दिसत नसेल तर मी इथे दुसरा मार्कर वापरते. आता काय करायचं आहे आपल्याला, शोल्डर जे आहे ते एकदम कमी आहे, मग त्यावेळेला आपण गळा वाढवायचा की शोल्डर कमी करायचा हा प्रश्न भरपूर जणांना पडलेला असतो. पण आपला गळा जे आहे ते आपण जर वाढवला तर मग आपला गळा थोडासा उतरला जाईल, तर तसं न करता इथे मी घेतलेला आहे 2.25चा गळा आणि शोल्डर पट्टी जी आहे ती आपल्याला तयार 2 इंच पाहिजे, तर मी इथं 2.5 इंच आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. आपण एरवी 3 घेतो, तर इथे आपल्याला अर्धा इंच मायनस करायचा आहे. तर 2 इंच घ्यायचं, त्याला थोडं थोडं पाव पाव इंच म्हणजे अर्धा इंच इतकी आपल्याला मार्जिन ठेवायची आहे. शिवून आपलं मग तयार 2 इंच येतो. हा पॉइंट बरोबर लक्षात ठेवायचा, जेणेकरून काय होतं ना मग आपला गळा उतरणार नाही. आता इथे आहे 9.5 इंच बॅक नेकचा गळा. तर काय करायचं आहे, वरती घेतलेला आहे 2.25, तर खाली घ्यायचं आहे आपल्याला 2.75 इंच, कारण ब्रॉड गळा छान दिसतो आणि फिटिंगला सुद्धा खूप छान बसतो. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही बॅक नेक तुम्हाला डिझाईन मध्ये टाकायचं असेल ते टाकू शकता किंवा मग असं टाकायचं असेल तर गोल सुद्धा टाकू शकता. त्यानंतर आपल्याला तयार आर्म होल राऊंड किती आहे ते बघायचं आहे.
तर 6 इंचाचा तयार आर्म होल राऊंड आहे ते सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता बऱ्याच वेळेला या साईजमध्ये 6.5 सुद्धा येऊ शकतो, पण इथे जे ब्लाऊजवरती माप आहे आपल्याला तेच घ्यायचं आहे. वाढवलं तर मग पुन्हा कस्टमरला प्रॉब्लेम येऊ शकतो, त्याच्यामुळे आपल्याला जे काही मापासाठी ब्लाऊज आलेला आहे त्यावरूनच आपल्याला माप घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चेस्ट साईज मोजून घ्यायची आहे, कारण चेस्ट साईज शिवाय आपण काहीच करू शकत नाही. इथे पाहू शकता चेस्ट साईज आलेली आहे 18.5 ते 8.75च्या आसपास. तर त्याला फोल्ड करायचा आहे. फोल्ड केल्यानंतर आपल्याला चौथा भाग इथे मिळून जातो. तर 9.5 इंच आपल्याला चेस्ट साईज मिळालेली आहे. त्यानंतर कमर घेर सुद्धा लगेचच मोजून घ्यायचा आहे. बॉडीवर नजर घेत असाल तर तुम्हाला ही मापं जी आहेत तर डायरेक्ट ब्लाऊजवरनं जसं आपण घेतोय त्या पद्धतीने त्यांच्या बॉडीवरनं घ्यायचे आहे. तर आता प्रत्येकजण रेफर नाही करत की बॉडीवरून घ्यायला, की ब्लाऊज पीस जे काही आपला जुना ब्लाऊज आहे मापासाठी दिला, बस त्याच्यावरतीच आपल्याला आपलं पुढचं काम करायचं आहे. त्यानंतर इथे पाहू शकता चौथा भाग टाकून घेते. 1 इंच आपल्याला पाठीमागच्या टक्ससाठी टाकायचा आहे आणि 1.5 इंच कंपल्सरी आपल्याला शिलाई मार्जिन द्यायची आहे. 2 सुद्धा देऊ शकता आपण. शिलाई फिटिंगमध्ये आपल्याला अंदाज कळतो की नाही कळतो, नवीन शिकत असाल तर तुम्ही 2 इंच घ्या, कारण कपडा जर तुमचा एक्स्ट्रामध्ये शिवण्यामध्ये जात असेल तर 2 इंच घ्या. आता भरपूर प्रॅक्टिस असेल तर 1.5 घेतलं तरीही भरपूर झालं. आता दोन्ही माप जे आहेत ते सिमिलर आहेत, त्याच्यामुळे आपण इथे रेष देऊन घेऊया. थोडंसं कमी जास्तही होऊ शकतो, कारण काय होतं आपण खाली जे आहे ते टक्स घेतलेला असतो, त्यामुळे अर्धा एक इंच कमी जास्त होत असतं. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते आता टक्सचा जो काही भाग आहे जोडल्यानंतर हा भाग खालचा कमी होत असतो, त्याच्यामुळे इथे काही इश्यू येणार नाही. 1 इंच ते ऍडजस्ट होऊन जातं आणि छान अशी क्रॉसमध्ये लाईन सुद्धा आपल्याला मिळून जाते. त्यानंतर काय करायचं आहे, गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि आर्म होल राऊंडमध्ये आपल्याला 1.5 इंचावरती सव्वा पण घेऊ शकता आणि 1.5 सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर गळ्याचा आकार काढून घेऊया आणि आर्म होल राऊंड सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा फक्त आपण बॅक साईडचा पार्ट तयार करतोय. दोन्ही माप आपण एकाच वेळेस करत असाल, तुम्हाला भरपूर प्रॅक्टिस असेल तर तुम्ही दोन्ही माप एकदाच कट करू शकता. पण ज्यावेळेस आपल्याला प्रॅक्टिस नसते त्यावेळेस आपण वेगळं वेगळंच काढायला सोपं जातं. मी फक्त दाखवण्यासाठी तुम्हाला इथे माप काढून दाखवत आहे. आर्म होल राऊंड मधलं फक्त मी एक पार्ट कट करणार आहे. या अगोदरचे जर माझे व्हिडिओ पाहिले असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर या पद्धतीची माहिती मी सांगितलेली आहे. 4 tucks, 1 tucks, princess cut, boat neck, dress cutting, frock cutting, भरपूर भरपूर व्हिडिओ आपले चॅनलवरती अवेलेबल आहेत, प्लेलिस्ट सुद्धा आहे, तिथेही जाऊन तुम्ही पाहू शकता. आपण इथे बॅक पार्ट कट केलेला आहे. आर्महोलचा राऊंड फक्त समजण्यासाठी मी इथे तुम्हाला दिलेला आहे. तर इथे जशास तशी आपली कटिंग जितकीही मार्किंग झालेली आहे त्या पद्धतीने आपण ही कटिंग करून घ्यायची आहे. कुठेही तुम्हाला डाऊट आला तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की विचारू शकता, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. किंवा ही कटिंग तुम्ही कटिंग केली आणि स्टिचिंग केली त्यानंतर तुम्हाला याचा रिझल्ट कसा आहे हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, जेणेकरून याच्यात जर तुम्हाला काही अडचण आली तर मी त्याच्यावरती तुम्हाला सोल्युशन सांगू शकेल. या पद्धतीने आपले हे व्हिडिओ अपलोड होत असतात. आता लॉंग व्हिडिओ बरेच दिवस झालं अपलोड होत नाहीयेत, कारण शूटिंग करण्यासाठी बराच वेळ जातो आणि एडिटिंग व्हॉइस ओव्हरिंग करण्यासाठी सुद्धा खूप वेळ जातो. त्याच्यामुळे आपले व्हिडिओ लवकर अपलोड होत नाहीयेत आणि भरपूर कामाचा लोड असल्यामुळे आपले व्हिडिओ लवकर अपलोड होत नाहीत. पण तरी मी वेळात वेळ काढून जर काही नवीन कस्टमरचं छान असं वेगळं काही त्याच्यामध्ये डिफरंट असेल त्याच्या पद्धतीने मी व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. कारण आता भरपूर आपले व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, सेमच व्हिडिओ जर टाकत राहिले तर मी तुम्हालाही बघायला काही चांगलं वाटणार नाही. जर काही त्याच्यामध्ये नवीन शिकण्यासारखं असेल तर मी नक्कीच तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. आता बॅक पार्ट आपण जसा कट केला त्याच पद्धतीने आपल्याला फ्रंट पार्ट सुद्धा इथे ड्राफ्टिंग करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये काय बदल करायचा आहे ते लक्षात येऊन जाईल. जशास तसे याचं मार्किंग करायचं आहे आणि इथे आपल्याला काय काय बदल करायचे ते तुम्हाला लगेचच लक्षात येईल. जेणेकरून आपल्याला दोन्ही पार्ट जर एकत्र तुम्ही काढणार असाल तर ही प्रोसेस आपली वाचणारी आहे, वेळ वाचणार आहे. त्यानंतर आपल्याला गळ्यासाठी गळा असेल त्यावेळेस आपल्याला शोल्डर डाऊन करायचं असतं, तर ते कशा पद्धतीने करायचं. आता बऱ्याच वेळेला काय केलं जातं ना, आर्महोल राऊंडकडे पण केलं जातं आणि या साईडला पण केलं जातं. बोटनेकमध्ये आपल्याला त्या दिशेला करायचं असतं, कारण आर्महोल राऊंड जे असतो तो खूप मोठा असतो, डीप असतो, त्याच्यासाठी आपल्याला त्या दिशेने करायचा असतो. आणि गळा ज्यावेळेस डीप असेल त्यावेळेला या दिशेने आपण पाव इंच इतकं आपण शोल्डर डाऊन करत असतो. यामुळे काय होतं ना, गळा आपला कुठेही उतरत नाही, खांद्यावरनं शोल्डर खाली वगळलं जात नाही. तर सेम आपलं मार्किंग झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे काय काय बदल करायचा आहे तुम्ही इथं खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. कुठेही व्हिडिओची स्पीड वाढवली नाही, जेणेकरून तुमची माहिती मिस होणार नाही आणि जे काही व्हिडिओतले जे काही स्पीड असते त्याच्यामुळे काही काही गोष्टी इतक्या कव्हर फास्ट होतात ना, त्याच्यातनं लक्षात पण येत नाही. तर इथे 2.25 इंचवरती आपल्याला गळ्याचा जे काही रुंदी आहे ती टाकून घ्यायची आहे. आता समोरचा गळा सुद्धा फार डीप आहे, फार म्हणलं तरी पण काय होतं ना, आता प्रत्येकाची आवड वेगळी वेगळी असते. या साईजमध्ये गळा अगदी 4.5 सुद्धा असू शकतो, कारण ज्याचं त्याचं चॉईसवरती डिपेंड असतं. 6.25 ते 6.5 इंच अशा पद्धतीने आपण इथे खाली थोडंसं अर्धा इंच ते पाव इंच आपण क्रॉसमध्ये वाढवतो, कारण काय होतं ना, ब्रॉड असल्यामुळे छान बसतो पण आणि फिटिंगला सुद्धा खूप छान बसतो या पद्धतीने. आता ज्यांची फिटिंग त्यांना जशा पद्धतीची आवडते त्या पद्धतीने आपल्याला हा टाकून घ्यायचा असतो. आता बॅक पार्टपेक्षा आपल्याला समोरचा अर्धा ते 1 इंच 1 इंच पार्ट आपल्याला वाढवून घ्यायचा असतो. अर्धा घेऊ नका, शक्यतो नवीन असाल तर तुम्हाला अर्धा पुरणार नाही, तर 1 इंचच कंपल्सरी तुम्ही कोणत्याही साईजसाठी वाढवून घेऊ शकता. प्रिन्सेस कट आहे त्याच्यामुळे अर्धा सुद्धा पुरे होतं, पण 1 इंच घेतलं तर राहिलेला एक्स्ट्राचा पार्ट तुम्ही कट करू शकता. तर आर्महोल राऊंडमध्ये आपण गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे, आर्महोलचा सुद्धा आकार आपण इथे देऊन घेतलेला आहे. गळ्याचा आकार जर तुम्हाला कन्फर्म नसेल तर गळ्याचा आकार जितकाही आपल्या ब्लाऊजवरती आहे ते इथे ठेवून बघायचा आहे आणि जशास तसं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आता क्रॉस पट्टी आपल्याला इथे काढायचा आहे, म्हणजेच कोणी कोणी योगपट्टी सुद्धा म्हणतं याला. तर योगपट्टी काढत असताना गळ्याचा जो बाजू असतो, भाग असतो, तिथे आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर गळ्याच्या बाजूने घेतलेला आहे मी 3.5 इंच आणि इकडच्या बाजूला कमरेचा जो फिटिंगचा भाग आहे तिथे घेतलेला आहे 3 इंच, कारण आपण 1 इंच याच्यासाठीच वाढवतो आणि हे वाढवल्यामुळं काय होतं ना, परफेक्ट आपलं फिटिंग बसतं, कपडा कुठेही कमी पडत नाही. उभा टक्स जो आहे ते आपण घेतलेला आहे 10.5 इंच वरती आणि आडवा टक्स जो आहे ते घेतलेला आहे 4 इंच वरती. या पद्धतीने आपल्याला इथे एक रेष देऊन घ्यायची आहे आणि त्यानंतर प्रिन्सेस कटचा आकार आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने रेष देऊन घ्या, म्हणजे प्रिन्सेस कटचा आकार द्यायला तुम्हाला एकदम सोपं जातं. आता काय काय बदल याच्यामध्ये तुम्हाला करायचा आहे ते तुम्हाला पुढे दाखवते. आता प्रिन्सेस कटला आपण जर खाली डायरेक्ट प्रिन्सेस कट करायचा असेल तर 2.5 ते 2.75 इंच घेत असतो, पण इथे घ्यायचं आपल्याला 1.75 इंच. अशा पद्धतीने इथं अंतर जितकंही आपण 1.75 घेऊ, 1.5 घेऊ, 2.5 घेऊ, ते अंतर आपल्याला पुढे इथे वाढवायचे योगपट्टीच्या वरती, योगपट्टीच्या खाली नाही. आणि शोल्डर जे काही आर्महोल असतो या भागातनं सुद्धा आपला एक जॉईंट येतो, तिथे आपल्याला अर्धा ते 1 इंच घ्यायचं आहे. जर तुमचं इथे मार्जिनमध्ये जे काही कपडा आहे तुम्ही व्यवस्थित कमी घेत असाल तर अर्धा इंच घ्या, जास्त लागत असेल तर 1 इंच घेऊ शकता, कारण इथे एक आपण अर्धा इंचाचा कट देतो आणि अर्धा इंच राहिलेलं जे आहे ते आपल्याला शिलाईमध्ये जात असतं, त्यामुळे 1 इंच तुम्ही घेऊ शकता. आता इथे प्रिन्सेस कटचा जो काही आकार आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता तुम्ही नीट जर पाहिलं तर इथे तुम्हाला आर्महोल राऊंडमध्ये थोडासा गॅप दिसतोय. हा गॅप कव्हर होण्यासाठी आपण इथे 1 इंच घेतलेला आहे. आता इथे तुम्हाला मी दाखवते सुद्धा त्याची एक्स्ट्राची मार्जिन कट होणारी जी जी काही आहे तिथे मी क्रॉस लाईन सुद्धा देणार आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की हे भाग आपले कट होणार आहेत. आपल्याला ह्या भागांचं काहीही काम पडणार नाही. योगपट्टी आपण ही फक्त आता सध्याला काढलेली आहे. योगपट्टी आणखी मी दुसरी तुम्हाला कशा पद्धतीने काढायची त्याची सुद्धा माहिती मी पुढे सांगितलेली आहे. हा झाला आपला 3 पीस प्रिन्सेस कटचा आकार. हा भाग आपला मायनस होणार आहे. हा सुद्धा भाग आपण कट करून झाल्यानंतर इतका भाग आपला काढण्यात येणार आहे. आता हे टक्स आपला बरोबर व्यवस्थित आलेला आहे का, दोन्ही पार्ट आपल्याला समोरासमोर ठेवून बघायचे आहेत. आता मधला गॅप सोडून आपण मोजून बघायचे आहे. ही प्रोसेस करणं खूप महत्त्वाचे आहे. प्रिन्सेस कटचा तुम्ही कोणताही भाग कट करत असाल, 3 पीस 2 पीस दोन्हीही मध्ये या ही पद्धत फॉलो करणं खूप गरजेचं आहे. आता सध्याला आपण इथं आर्म होल राऊंड जे आहे ते बॅक आणि फ्रंट दोन्ही एकत्रच ठेवलेलं आहे, दोन्ही कट केलेले नाहीयेत. कारण शिवून झाल्यानंतर हा आपल्याला प्रोसेस जी आहे किंवा ही प्रोसेस जी आहे त्यावेळेस आपल्याला आर्म होल राऊंड नंतर कट करायचा असतो. आत्ताच आर्म होल राऊंड आपण बॅक पार्टवरनच आपण कटिंग चालू आहे. इथे मी जशीही मार्जिन देते, जसंही ग्राफ्टिंग सांगते त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. याच्यात कुठेही बदल करू नका, तर आपला परफेक्ट प्रिन्सेस कटचा आकार आला जातो आणि छान अशी आपली फिटिंग सुद्धा बसते. हा भाग आपला मायनस होणार आहे. दोन्ही पार्ट आपण शेवटीला चेक करणार आहोत आणि राहिलेलं जे काही मार्जिन असतं ते कट होत असतं. शिवून झाल्यानंतर आपलं जे काही फिटिंगची वेळ येते, बाही जोडण्याची वेळ येते, त्यावेळेस हा आर्म होल राऊंड कट झाला जातो. आता इथं खाली सुद्धा पाहू शकता जितकंही टक्सचं जे काही माप आलेलं आहे, आता या दिशेने थोडंसं कमी येऊ शकतो, तर तिथे आपल्याला जितकंही पलीकडचा टक्सची उंची असेल तितकी इकडच्या साईडला वाढवून घ्यायची आहे. ही कशासाठी जोडत असताना हा भाग असतो आपला पलीकडचा, तो असतो क्रॉसमध्ये आणि हा असतो सरळ. तर दोन्ही जोडल्यानंतर इथे गॅप तयार होतो आणि मग आपला कपडा तिथं पुरत नाही, तर त्याच्यासाठी इकडे आपल्याला पाव इंच वाढवायचं असतं. त्यानंतर आता तुम्ही म्हणाले हे क्रॉस पट्टीचा उपयोग काय, तर आपल्याला मोजमाप काढण्यासाठीचं हे मेथड आपल्याला फॉलो करायची असते. क्रॉस पट्टी आपण दुसरीच काढणार आहोत. यामध्ये 3 पीस मध्ये आपल्याला दुसरीच क्रॉस पट्टी काढावी लागते. याच्यात जर आपण ठेवलं तर अर्धा इंच पुन्हा शिवत असताना तुम्ही आता सध्याला जरी ही प्रोसेस न कट जरी केलं, क्रॉस पट्टी जशास तशी ठेवली तर कपड्यावरती टाकत असताना हा भाग आपल्याला लक्षात नाही राहायला वाढवायचा, तर मग तिथे प्रॉब्लेम येऊ शकतो आणि मग आपला मग कुठेतरी ब्लाऊज कमी जास्त होतो, कट करण्यामध्ये जास्त येतं. त्याच्यामुळे ही पद्धत फॉलो नक्की करा, त्याच्यामुळे तुमचा 3 पीस जो ब्लाऊज आहे तो कुठेही बिघडणार नाही. त्याच्यामुळेच मी सांगत असते की छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. खाली आपण जितकंही आपण क्रॉसपट्टीचं योगपट्टीचं माप काढलं होतं त्याच पद्धतीने ही योगपट्टी आपण काढून घेतलेली आहे. योगपट्टी काढणं खूप सोपं आहे कटोरी ब्लाऊजसाठी आणि 3 पीस प्रिन्सेस कटसाठी. या पद्धतीने आपल्याला जशास तशी कटिंग करून घ्यायची आहे. ही माहिती तुम्हाला खूप खूप सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. हा टक्स आता तुम्ही पाहू शकता, इतका जो भाग आहे हा आपल्याला सध्याला कट करून घ्यायचा आहे. जॉईंट झाल्यानंतर हा भाग आपल्याला बाही बसवत असताना आर्म होल राऊंड, परत परत सांगते, आर्म होल राऊंड जे आहे त्यावेळेस आपल्याला कट करून घ्यायचा असतो एक्स्ट्राचा राहिलेला.
आतापर्यंत जी मी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे बरोबर लक्षात आलेली असावी. कुठेही तुम्हाला इथे स्पीडमध्ये मी सांगितलेलं नाही. कटिंग कशा पद्धतीने करायची आहे ती तुम्हाला डिटेल माहिती यामध्ये मिळालेली असावी. या पद्धतीने जर तुम्ही ब्लाउज प्रिन्सेस कट 3 पीसचा कट केला तर तुमचा जो ब्लाउज आहे एकदम परफेक्ट बसणार आहे आणि फिटिंग सुद्धा याची खूप छान बसते. आडवा टक्स जो आहे ते इथे आपल्याला एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून जोडत असताना दोन्हीही पॉईंट आपल्याला समोरासमोर जोडताना मागे पुढे व्हायला नको आणि त्याचा जो टक्स आहे ते छान यायला हवा. यासाठी इथे क्रॉसमध्ये आपल्याला एक टक्स देऊन घ्यायचा आहे. इथे पाहू शकता हा सुद्धा आपल्याला इथे पॉईंट आहे, हा सुद्धा इथे आपल्याला कट देऊन घ्यायचा आहे. दोन्ही दिशेला समोरासमोर बसायला हवे, त्याच्यासाठी इथे पाहू शकता असं जोडून सुद्धा बघायचं आहे. हे सेम पॉईंट जे आहेत जे दिसत आहेत तुम्हाला त्या पद्धतीनेच यायला हवेत. खाली वाढवल्यामुळे तर आपल्याला भाग कमी पडणार नाही. आता या पद्धतीने तुम्हाला बरोबर लक्षात येईल. आता कपड्यावरती टाकताना कुठे मार्जिन द्यायचे, दोन्ही भाग आपण जिथे जोडणार आहे तिथे नॉर्मली एक रेषेचा आपल्याला मार्जिन द्यायचा आहे, जेणेकरून जोडत असताना हा भाग जोडल्यानंतर कमी पडायला नको. तसं तर आपण पुढे मार्जिन घेतलेला आहे, पण फक्त एक रेषेतच आपल्याला इथे शिलाईसाठीचं मार्जिन द्यायचं आहे. अदर कुठेही द्यायचं नाही, क्रॉस पट्टीमध्ये नाही, कुठेही नाही. आता इथे तुम्ही हा भाग पाहू शकता. इथे व्यवस्थित असं तुम्ही जे काही माप आपण कट केलेला आहे इथे ठेवायचं आहे. त्यानंतर इथे आपण गॅप जोडल्यानंतर किती अंतर शिल्लक राहतं, किती आपल्याला राहिलेला भाग जो आहे ते शिवून झाल्यानंतर कट करायचा. आता कुठेही कट करायचा नाहीये. फिटिंगमध्ये आडवा टक्स आपण यावेळेस सुद्धा घेऊ शकतो, कारण जर आपली क्रॉस पट्टी किंवा उंचीचा जो भाग आहे साईड फिटिंगसाठीचा जास्त आला तर तिथं आपण नक्की आडवा टक्स घेऊ शकतो. आडवा टक्स कशासाठी घेतो, जर एखाद्या वेळेस उंचीमध्ये आपल्याला कमी जास्त जर झालं तर त्यावेळेस सुद्धा आडवा टक्स घेतला जातो, त्याने फिटिंग छान येते. आणि आडवा टक्स आपल्याला घेतल्यामुळे जे काही डिटेल माहिती आहे मी त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेल, कारण हा व्हिडिओ ऑलरेडी मोठा झालेला आहे. यातील माहिती तुम्हाला नक्की समजलेली असावी. माहिती आवडली असेल तर like, share and subscribe. Thank you for watching.